नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत तालुक्यातील बिळूर पंचायत समिती गण सध्या चर्चेत आलेला आहे. बसवराज पाटील यांनी या मतदारसंघावर आपली दावेदारी केलेली आहे आणि भाजपनं आपल्याला ही जागा सोडावी अशी मागणी बसवराज पाटील यांनी केलेली आहे. बसवराज पाटील हे जनसुराज्य पक्षाचे जत तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि समितदादा कदम तसेच आमदार विनय कोरे सावकार यांचे अत्यंत विश्वासू सहकारी आहेत. ते एकोंडी गावचे सरपंच होते, तसेच सरपंच परिषदेचे जत तालुक्याचे अध्यक्षही होते. त्यामुळे या परिसरात त्यांचं मोठं वजन आहे. आता बसवराज पाटील यांनी पंचायत समितीसाठी जनसुराज्य पक्षाला बिळूर पंचायत समितीची जागा सोडावी अशी मागणी केलेली आहे. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडं त्यांनी सदरची मागणी केली. त्यावेळी समितदादा कदम हे त्यांच्यासोबत उपस्थित होते.
नमस्कार. येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये जत तालुक्यातून आम्ही महायुतीमध्ये सहभागी आहोत आणि महायुतीमधून आम्ही अनेक जागा मागितलेल्या आहेत. पण प्रामुख्याने मी स्वतः जनसुराज्य शक्ती पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून बिळूर पंचायत समिती गणातील सर्वसाधारण जागेवरून लढणार आहे. त्या जागेसाठी आम्ही भारतीय जनता पक्षाचे नेते, सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे या जागेची मागणी केलेली आहोत. सांगली जिल्ह्यातून भारतीय जनता पक्षाबरोबर आमच्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम हे कायम भाजपच्या मदतीसाठी धावत असतात आणि त्यांच्या महत्त्वाच्या कामामध्ये ते कायम सहभागी असतात आणि आमच्या जनसुराज्य शक्तीमुळे भारतीय जनता पक्ष सांगली जिल्ह्यामध्ये नावारूपाला आलेला आहे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. त्यासाठी समितदादा कदम यांच्या माध्यमातून मी स्वतः चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडे या बिळूर पंचायत समितीच्या जागेची मागणी केलेली आहे. प्रामुख्यानं जत तालुक्यातील बिळूर पंचायत समितीची जागा महायुतीमधून जनसुराज्याला मिळालाच पाहिजे आणि आम्ही त्यासाठी सर्वतोपरी सर्व नेत्यांना भेटून मागणी करणार आहोत. आणि समितदादा कदम आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आमदार विनय कोरे सावकार साहेबांनी आम्हाला त्या ठिकाणी तयारी करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि महायुतीमधूनच आम्ही प्रयत्न करू आणि भारतीय जनता पक्ष असो अन्य सर्व पक्षांना महायुतीमधील विनंती करू आम्ही बिळूरची जागा कोणत्याही परिस्थितीत त्या ठिकाणी लढून जिंकण्याची आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे.